तुम्ही सत्तेत आहात, तुम्ही विरोधकां, परत एकदा तोच मुद्दा येतो की तुम्ही विरोधकांचा प्रचार हाणून पाडू शकत नाही, तुम्ही बेसावध होतात म्हणून निवडणूक हरलात असं म्हणता.
धीरे धीरे
तुम्हाला सावध करायचे केलेले अनेक प्रयत्न अनेकांचे दुर्लक्षिले गेले. भारतीय जनता पार्टी सत्तेत असते तेव्हा ती लोकांचं ऐकत नाही, विरोधात बसल्यावर मात्र ते नीट वागतात. हे निरीक्षण कितपत योग्य?
नाही, निरीक्षण योग्य नाही. मी पुन्हा सांगतोय की बेसावध राहिलो म्हणजे आम्ही कोणाचं ऐकतच नाही असं मला वाटत नाही. भारतीय जनता पार्टी सत्तेत असताना कदाचित एक शब्द तुमचा जो आहे त्याला थोडं बदलून वापरलं पाहिजे. सत्तेत असताना सदैव जनतेच्या हिताचा विचार करत असताना राजकारण 0% येतं. आणि मग देवेंद्रजी असेल, मग ऊर्जा विभागामध्ये आपण काय गोरगरिबांसाठी करू शकतो, गृह विभागामध्ये आपण कायदा सुव्यवस्थेसाठी काय करू शकतो, याच्यात इतका वेळ जातो की या खोटारड्या प्रचार करणाऱ्यांना उत्तर देताना आमच्याकडे वेळ शिल्लक राहत नाही. हे सर्व रिकामे आहे आणि आम्ही मात्र जनतेची सेवा करण्यामध्ये कामात असल्याने कधी कधी अशा घटना घडतात. पण याचा अर्थ आम्ही जनतेचं किंवा आम्हाला कोणी जर माहिती दिली तर ऐकत नाही असा नाही. पण तुमच्या मताशी मी सहमत आहे की याचं उत्तर हे व्यवस्थित दिलं पाहिजे.
ठीक
हे मत मीही मांडलं. ते खोटी तलवार घेऊन वार करत होते आणि आम्ही फक्त डावीचा उपयोग करत होतो.
जी.
आम्ही त्याला उत्तर देण्यामध्ये वेळ खर्च केला. अजूनही वेळ गेली नाही असं माझं मत आहे. यांच्या खोट्या याला योग्य समर्पक उत्तर देण्याची व्यवस्था ही पक्षातर्फे निश्चित केली जाईल असं आश्वासन माननीय प्रदेश अध्यक्ष बावनकुळे साहेबांनी दिलेलं आहे.